मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणामध्ये डिनो मोरियाची आज पुन्हा चौकशी होणार आहे. डिनो मोरिया मुंबईच्या आर्थिक गुन्हे शाखेमध्ये चौकशीसाठी दाखल झाला. डिनो मोरियाची यापूर्वी सुद्धा आठ तास चौकशी झाली होती. पासष्ट हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप त्याच्यावर ठेवला गेलाय. डिनो मोरियाची अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात धाव पाहायला मिळाली आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. निखिल, डिनो मोरिया आता चौकशीसाठी आले असं समजतंय, साधारण पुढची प्रक्रिया यापुढे काय असेल?
नक्कीच आपण पाहिलं तर Dino Morea याच्यावरती मिठी नदी गाळ उपसा प्रकरणामध्ये जो आर्थिक व्यवहार झाला आहे त्याच्यामध्ये घोटाळा झाला असल्याचा आरोप आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने जो मेन या मिठी नदी उपसा गाळ प्रकरणामधला जो टेंडर घेतलेला होता तो म्हणजे केतन कदम याच्याशी आणि Dino Morea याचे जे फोन कॉल रेकॉर्डिंग आहे ते बऱ्याच वेळा त्या काळाच्या दरम्यान आहे ते आढळलेले आहेत. त्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेला असा देखील संशय आहे की हे संपूर्णपणे आर्थिक व्यवहार आहे ते Dino मोरियाचे झाले असावेत, त्यामुळे ही संपूर्णपणे चौकशी आहे ती सुरू आहे. परवा देखील Dino मोरियाला आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी समन्स देऊन बोलवण्यात आलेलं होतं.
हम्म
त्यामध्ये आठ तास जवळपास ही चौकशी आहे ती झालेली होती आणि त्यानंतर आता आज पुन्हा ही चौकशी आहे ती करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयामध्ये Dino Morea आणि त्याचा भाऊ हे दोघेही त्या ठिकाणी आता उपस्थित आहेत.
हम्म
एकूणच पाहायचं झालं तर Dino Morea याने उच्च न्यायालयामध्ये अंतरिम जामिनासाठी देखील धाव घेतलेली आहे, परंतु त्याचा अजून निकाल काही आलेला नाही.
हम्म
त्यामुळे Dino मोरियावरती अटकेची टांगती तलवार आहे ती अजून देखील कायम आहे. परंतु यामध्ये आणखीन देखील आर्थिक व्यवहार मोठे आहेत आणि या अनुषंगाने आर्थिक गुन्हे शाखेची चौकशी आहे ती सुरू आहे.
हम्म जी निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.